नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अत्यंत चांगली बातमी. सोयाबीन मार्केटमध्ये 100 ते 200 रुपयांनी क्विंटल मागे वाढ झालेली आहे. लातूर या बाजार समितीत 8000 क्विंटलची आज आवक आलेली आहे. जास्तीत जास्त 4700 तर कमीत कमी 4300 रुपये बाजारभाव या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळत आहे. मेहकरमध्ये जास्तीत जास्त 4435 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कमीत कमी 4000 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. क्विंटल मागे जे आहे 200 रुपयांनी वाढ झालेली आहे. यामध्ये जर बघितलं तर 4485 रुपये बाजारभाव हिंगोली या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. 1100 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. नंतर अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपये पर्यंत बाजारभाव आपल्याला जे आज पाहायला मिळत आहे. एकंदरीत बाजार समित्यांमध्ये जे आहे बाजारभाव 4500च्या पुढे गेलेले आहे. चांगली बाब आहे. लातूरमध्ये सुद्धा बाजारभाव चांगले आहे. सिल्लोडमध्ये 4300 या ठिकाणी थोडे कमी आहे, मात्र बाजारभावामध्ये सुधारणा होत आहे. एक अत्यंत चांगली बातमी या ठिकाणी आपल्यासाठी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 4250 रुपये मार्केट या ठिकाणी गेलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी जे सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, सबस्क्राईब करा. यानंतर पुढची बाजार समिती बार्शीमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे.